Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
सोलापूर जिल्हा डिजिटल मीडिया परिषदची नूतन जिल्हा कार्यकारिणी जाहीर. जिल्हा अध्यक्षपदी विजयकुमार बाबर यांची तर जिल्हा संघटकपदी रवी ढोबळे यांची निवड. मराठी पत्रकार परिषद संलग्न डिजिटल मीडिया परिषदच्या सोलापूर जिल्ह्यातील नूतन पदाधिकाऱ्यांची निवडीबाबत मराठी पत्रकार परिषदचे मुख्य विश्वस्त तथा डिजिटल मीडिया परिषदचे संस्थापक SM Deshmukh यांच्या आदेशानुसार आणि डिजिटल मीडिया परिषदचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी दिनांक 9 रोजी ऐश्वर्या हॉटेल सोलापूर येथे बैठक घेऊन सोलापूर जिल्हा डिजिटल मीडिया परिषदची नूतन जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. या बैठकीत सर्वानुमते जिल्हाध्यक्षपदी आज तक न्यूज चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी विजयकुमार बाबर यांची तर जिल्हा संघटकपदी जय महाराष्ट्र न्यूज नेटवर्कचे जिल्हा प्रतिनिधी रवी ढोबळे यांची निवड करण्यात आली. या निवडीचं नियुक्तीपत्र डिजिटल मीडिया परिषदचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे आणि ज्येष्ठ पत्रकार भगवान परळीकर यांच्या हस्ते देण्यात आले. याप्रसंगी मराठी पत्रकार परिषद संलग्न डिजिटल मीडिया परिषदचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांनी संघटनेचा उद्देश स्पष्ट करत डिजिटल मीडिया पत्रकारांवर होणारे हल्ले व अन्याय याबाबत आवाज उठवण्याची गरज असून डिजिटल मीडिया परिषदेत काम करणाऱ्या पत्रकारांना अधिस्वीकृती मिळण्यासाठी सुद्धा मराठी पत्रकार परिषदचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh sir यांच्या नेतृत्वाखाली डिजिटल मीडिया परिषद हवे ते प्रयत्न करणार असल्याचा मानस त्यांनी यावेळी व्यक्त केला. सोलापूर डिजिटल मीडिया परिषदेत अन्य कार्यकारिणीमध्ये उपजिल्हा संघटक लक्ष्मीकांत शिंदे, लोकदर्शन न्यूज चॅनल, प्रसाद दिवाणजी, जिल्हा उपाध्यक्ष दैनिक तरुण भारत संवाद, दीपक शिराळकर, जिल्हा उपाध्यक्ष दैनिक पुढारी, विनोद ननवरे, जिल्हा उपाध्यक्ष माझा न्यूज, आप्पा बनसोडे, शहर कार्याध्यक्ष ABN news, शिलरत्न इंगळे, शहर कार्याध्यक्ष, दैनिक सकाळ. रत्नदीप सोनवणे, शहर सचिव, MH दर्पण न्यूज. वैभव गंगणे, शहर सहसचिव, के सिटी न्यूज. यासीन शेख, शहर खजिनदार, आझादी बचाव. यश गुरव, शहर खजिनदार, दैनिक तरुण भारत, सोलापूर. अमर हुमनाबादे, शहर सहखजिनदार, जयहिंद 24. प्रमोद तुपसमुद्रे, शहर सहखजिनदार, जनता राज news. Rohan Shriram, the Solapur times. Vikrant Kalekar, in news. Shivanand Erte, शहर सहसचिव, सम्यक न्यूज आदी पदाधिकाऱ्यांची निवड सर्वानुमते करण्यात आली.